नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आजच्या वेळेच्या माध्यमातून मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. आपल्या काही ताईंना ती माहीत नसेल, तीच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. ती म्हणजे होम व्हिजिटच्या संदर्भातील आजची गोष्ट आहे की सेविका ताईंनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपल्याला 22.5 हा अपडेट आला, तर ह्या अपडेटनंतर आपल्याला होम व्हिजिट, त्याच पद्धतीने अंगणवाडी केंद्र हे ओपन करण्यासंदर्भात आणि होम व्हिजिट देण्यासंदर्भामध्ये आपला खूप मोठा बदल झालेला आहे. होम व्हिजिट आपल्याला जे अंगणवाडी केंद्र आहे, त्या अंगणवाडी केंद्रातच लोकेशन सेट करूनच आपल्याला अंगणवाडी केंद्र तिथेच तिथल्या आवारातच ओपन करायचे तरच ओपन होईल. आणि त्याच्यात खूप मोठा जो दुसरा बदल झालेला आहे तो मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा विसरली, तर तो म्हणजे होम व्हिजिटच्या संदर्भात. बघा, तुमच्या इथं आता माझे डॅशबोर्ड ओपन केलेलं आहे मी आणि इथं माझ्या गृहभेटी या बाकी आहेत. आता ह्या ज्या गृहभेटी आहेत, आता ह्या गृहभेटी ह्या जर मी अंगणवाडी केंद्रातनं देत असेल, त्या गृहभेटी तुमच्या इथं डॅशबोर्डला दिसणार नाहीत. परंतु तुम्ही जर त्या गृहभेटी जर अंगणवाडी केंद्रामधून देत असाल तर मात्र तुमचं लोकेशन हे ट्रेस होणार, कारण की आपण अंगणवाडी केंद्र ओपन करण्यासाठी लोकेशन हे अंगणवाडी केंद्रात आपण लोकेशन सेट केलेलं आहे आणि लोकेशन सेट केल्यानंतर आपल्याला होम व्हिजिट ही अंगणवाडी केंद्रातनं द्यायची नाही. जर तुम्ही होम व्हिजिट अंगणवाडी केंद्रातनं दिली, समजा आता ही माझी होम व्हिजिट देऊन झाली, मला झालेली पण दिसत आहे, परंतु इथं माझा आकडा पण कमी झालेला आहे. डॅशबोर्डला देखील तुमचा आकडा दिसेल की तुम्ही होम व्हिजिट ही दिलेली आहे, म्हणजे तुमचा आकडा डॅशबोर्डला उरत नाही. बघा, आता तुमच्यासमोर मी दोन गृहभेटी देत आहे. दोन होम व्हिजिट ह्या माझ्या दिल्या जाते, ज्या द्यायच्या आहेत त्या. आता इथं तुम्ही बघू शकता, डॅशबोर्डला माझा आकडा हा उरलेला नाही आहे. बघा, आता तुम्ही इथं बघू शकता की होम व्हिजिटचा आकडा जर इथं पाहिला तर इथं पूर्ण आहे ना, इथं मात्र शून्य आहे. जरी असं असेल तरी देखील तुमच्या प्रोत्साहन भत्ताला अडचण येऊ शकते. जर तुम्ही अंगणवाडी केंद्रात होम व्हिजिट दिली तर मात्र नक्कीच तुम्हाला याचा फटका बसू शकतो. त्याच्यामुळे ताईंनो, कृपा करून कोणीही आपली गृहभेट ही अंगणवाडी केंद्रात देऊ नका. होम व्हिजिट ही आपल्या कार्यक्षेत्रातच आपल्याला द्यायची आहे. मात्र जिथं नेटवर्क असेल तिथं द्या, परंतु अंगणवाडी केंद्र सोडून द्या. कदाचित आपण होम व्हिजिटला घरी जातो, पण नेटवर्क नसल्यामुळे आपण कदाचित जर तसं केलं तर मात्र आपल्याला ती अडचण येऊ शकते, कारण की तुमचा आकडा जरी तुमच्या डॅशबोर्डला जरी इथं शून्य दिसत असला, मात्र तिथं ते लोकेशन ट्रेस होणार आहे. तर अशा पद्धतीने हे बदल झालेले आहे, ते लक्षात ठेवा. आणि होम व्हिजिट तुम्ही जरी तुमच्या घरी देखील प्रयत्न केला तरी चालणार आहे, कारण की ॲक्च्युअलमध्ये आपण फील्डवर जाऊन होम व्हिजिट देतो, परंतु ती अंगणवाडी केंद्रामध्ये ऑनलाईन आपण नोंदवू नका, एवढी काळजी आपण सगळ्यांनी घ्या. जर तुम्ही ही काळजी घेतली म्हणजे भविष्यामध्ये तुमच्या प्रोत्साहन भत्ताला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि खूप साऱ्या ताईंचे पण मला कमेंट्स होत्या की ताई, आम्ही VHNDचा ज्यावेळेस मी व्हिडिओ केला की VHND day आम्ही भरतो, म्हणजे आमचा आधी भरलेला आहे ना, आता आमचं 0 0 आकडा दिसत आहे. तर ताईंनो, कोणी टेन्शन घेऊ नका. जरी ज्यांनी अपडेट यायच्या आधी लसीकरण डे, VHND day भरलेला आहे, त्यांचे सगळ्यांचे आकडे हे 0 0 दिसतील, परंतु तो तुमचा परीक्षका मॅडम यांच्या डॅशबोर्डला दिसत आहे, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. परंतु पुढच्या महिन्याला जसं मी VHND डेचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला, त्या पद्धतीनेच तुमचं पेज ओपन होणार आणि मासिक अहवालाप्रमाणे तुम्हाला सगळं भरून घ्यायचं आहे. परंतु तत्पूर्वी कोणीही आता टेन्शन घेऊ नका. आधी भरलेला आहे ना, तो डॅशबोर्डला आहे, तो दिसत आहे, मी स्वतः पाहिलं. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन न घेता आपलं काम करा, इतर राहिलेल्या गोष्टी पूर्ण करा, होम युनिटची काळजी घ्या आणि त्याच पद्धतीने लोकेशन अंगणवाडी केंद्रात व्यवस्थित सेट करा. आणि तरी सेट केल्यानंतर जर तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचण येत असेल, परत चार पर्याय येत असतील, तर याचा अर्थ असा आहे की नेटवर्कच्या अडचणीमुळे तुम्हाला ही अडचण येते. नेटवर्क नसेल म्हणून तुम्हाला ते चार ऑप्शन आले, अन्यथा येणार नाही एकदा लोकेशन सेट केल्यानंतर. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फक्त ही छोटीशी गोष्ट मला सांगायची होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.